परभणीमधील संविधान विटंबना आणि इतर घटनेच्या निषेधार्थ नांदेड शहरात संविधान समर्थन महामोर्चा काढण्यात आला. परभणीतील घटनेनंतर पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. पोलिसांच्या मारहाणीत अनेक महिला पुरुष जखमी आहेत. या घटनेस जबाबदार असलेले पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक मोरे यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली. सोबतच बीडमधील संतोष देशमुख आणि बोंढार येथील अक्षय भालेराव याच्या हत्येचा निषेध करण्यात आला. मोर्चाला महात्मा फुले पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
परभणी येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जे काही संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्या अनुषंगाने परभणीमध्ये जो काही मार्च निघाला होता आणि ज्या त्यानंतर पोलिसांनी जे काही कोम्बिंग ऑपरेशन केलं, तर त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन लोक मारल्या गेली. त्याच्यामध्ये सूर्यवंशी नावाचा एक पी एच डी करणारा, लॉ करणारा विद्यार्थी जो आहे तो त्याच्यात मारला गेला, सोमनाथ सूर्यवंशी. त्याचबरोबर जे आहे ते दोन महिला जखमी आहेत, अनेक पुरुष मंडळी जखमी आहेत. ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने जे आहे ते आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत अशोक घोरबांड, तर एक महिना होत आहे त्यांना निलंबित करून, पण त्यांच्यावर अद्यापही एफ आय आर झाला नाही. एफ आय आरला भारतीय न्यायसंहितेमध्ये एफ आय आर म्हणजे first information report, first information जी फिर्यादीची असते ती घ्यायची असते आणि तक्रार दाखल करून घ्यायची असते आणि इन्व्हेस्टिगेशन करून नंतर मग जे आहे ते चार्जशीट दाखल होत असते. तर आमचं असं म्हणणं आहे, आमच्या अनेक लोकांचे बयान आहेत की अशोक घोरबांड, त्या मोंढा पोलीस स्टेशनचे पी आय मरे, त्याचबरोबर त्यांचे जे काही साक्षीदार आहेत आणि जे व्हिडिओमध्ये मारहाण करताना लोक आहेत, जे पोलीस कर्मचारी, त्या सर्वांवर एफ आय आर झाले पाहिजे. त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याचसह विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ह्या सगळ्यांवर जे आहे ते फौजदारी स्वरूपाची कारवाई जी आहे ते या ठिकाणी जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याकडून आणि आय जी विभागाकडून झाली पाहिजे. या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये आलेलो होतो. या मोर्चामध्ये बीडचा झालेला सरपंच देशमुख यांचा खून असेल किंवा नांदेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने झालेला जो काही अक्षय भालेरावचा खून असेल, या मागण्या होत्या. ई व्ही एमची मागणी होती.
आणि परवाच परभणीमधून मुंबईपर्यंत न्याय मागण्यासाठी जो ला लाँग मार्च मोर्चा निघाला आहे, त्या मोर्चाला सुद्धा सॅल्यूट आहे आणि महाराष्ट्रामधल्या सर्व जाती धर्माची लोक त्या मोर्चामध्ये सामील होऊन या महाराष्ट्र शासनाला न्याय मागत आहेत, प्रशासनाला न्याय मागत आहेत. पण महाराष्ट्र शासन आणि प्रशासन अद्याप मूग गिळून बसलेलं आहे. का?
आणि अ, त्याच औचित्य साधून आज नांदेड जिल्ह्यामध्ये वीस तारखेला जो मोर्चा सगळ्या नांदेड जिल्ह्याला आवाहन केलं होतं, शेकडो हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. सर्व पक्षाचे प- सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी आले होते.